जल भरा होने के कारण जितने भी वन्य जीव है, जैसे सांप है, केकड़े है, बिच्छू है, इस टाइप के बहुत सारे वहाँ पे जीव ऊपर आ गए हैं पानी में, जिसको देखते हुए एक अजगर भी, काफी बड़ा साइज का अजगर, वो गेट पे ही आके लपेटा था।
वसई विरारमध्ये गेल्या 3 दिवसांपासून अनेक भागात पूरसदृश्य परिस्थिती असून एकीकडे नागरिकांचे हाल होत असताना सरपटणाऱ्या प्राण्यांचा धोका आता वाढू लागला आहे. नालासोपारा शहरातील पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झालेल्या अनेक रहिवासी संकुलनात आता साप, अजगर आढळून आल्याने रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नालासोपारा पूर्वेकडील एका संकुलनात पुराच्या पाण्यात झाडाझुडपामधून साप, अजगर, विंचू घरात शिरल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे रहिवाशी घाबरले. रहिवाशांनी तत्काळ वसई विरार महापालिका अग्निशमन दल व सर्प मित्रांच्या मार्फत सदर अजगर व सापांना सुरक्षित पकडण्यात आले.
मैं माँ शारदा कोऑपरेटिव हाउसिंग सोसाइटी में कैपिटल मॉल के सामने रहते और माँ शारदा कोऑपरेटिव हाउसिंग सोसाइटी में जल भरा होने के कारण जितने भी वन्य जीव है, जैसे सांप है, केकड़े है, बिच्छू है, इस टाइप के बहुत सारे वहाँ पे जीव ऊपर आ गए हैं पानी में, जिसको देखते हुए एक अजगर भी, काफी बड़ा साइज का अजगर, वो गेट पे ही आके लपेटा था। रेस्क्यू किए हमारे के बिल्डिंग के शेखर सिंह है, इन लोगों ने 4-5 लोग मिलके, क्योंकि पूरा लाइन बंद था, आवागमन बंद था, तो इन लोगों ने उसको अच्छे से डब्बे में बंद करके फिर से उसको पटरी के पास। बहुत सारे उसमें छोटे छोटे बच्चे भी है, छोटे छोटे सांप भी है, बहुत सारे हैं, लेकिन उनको भी जीने का अधिकार है, वो भी कहाँ जाएंगे? ये पानी जल भरा होने के कारण वो भी सोसाइटी परिसर में लोगों को यही आह्वान रहेगा कि वो भी वन जीव है, उनको भी जीने का अधिकार है, उनको मारो मत।
लोगों को क्या आव्हान रहेगा?
अगर ऐसा कुछ होता है तो रेस्क्यू को या फायर को बुला के उनको रेस्क्यू के उसको सही जगह पे वो छोड़ेगा।
सांगाल, तुमच्या सोसायटीत अजगर सापडल्यात, इतर सापही कळतात, काय सांगाल?
सर्वांना सर्वात आधी की शारदामा सोसायटीमध्ये जो अजगर सापडलेला, त्याच्यासाठी मी एक आवाहन करायला सांगतो इच्छितो की जर तुम्हाला कुठलाही असा प्राणी दिसेल, जानवर दिसेल, काही दिसलं तर मी रिक्वेस्ट करतो, सर्वांना निवेदन करतो की तुम्ही फायर सिक्युरिटीवाल्याला बोलवा, फायर ब्रिगेडला फोन करा, महानगरपालिकेला फोन करा. ते लोक लोक पाठवतील, पथक पाठवतील त्यांचा रेस्क्यू करण्यासाठी. त्यांना मारू नका, कारण ते पण एक जीव आहेत. फक्त त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला आवाहन करतो की रिक्वेस्ट करतोय की त्यांना फोन करा.
बिल्डिंगमध्ये जो अजगर सापडलेला, त्याने कसं नागरिकांमध्ये भीती पसरली होती, त्याने पिल्लही दिल्याचं कळतं.
हो, तर नागरिकांमध्ये भीती पसरली. आम्हाला कळालं, आम्ही पोचलो तिकडे. हा महाशारदा सोसायटीचे रहिवासी लोक आहेत, यांच्यासोबत आम्ही तिकडे पोहोचलो, लोकांना फोन केला आणि ते आल्यानंतर त्यांचं रेस्क्यूचं कार्य त्यांनी चालू केलं. पण तुम्ही घाबरू नका, काहीच असं टेन्शन घ्यायचं नाही. फक्त एक फोन करा, आम्ही पोहोचणार. जवळ कोणी जायचं नाही. आम्हाला फोन करून फक्त कळवायचं, फायर ब्रिगेडवाल्यांना फोन करून कळवायचं, ते लोक येतील आणि मदत करतील.